तर काय सांगायचं तर 6 फुल बनवून ठेव असं म्हणतो मी.
6 फुल नाही, 12 फुल हाफ करायला सांगितलं.
हा.
हा हा, त्याला सांग. 12 फुल हाफ कर.
गेल्या वर्षी पण
गेल्या वर्षी नव्हते का? गेल्या वर्षी होते का?
जरा ताक.
हा, ताट कर, ताट पाण्यात दे.
शाप तरी मोडून टाक म्हणजे टेन्शन.
नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे ऋषिपंचमी. तर बघू आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय ते. तर आत्ता ब्लॉग आपण सुरुवात करूया. तर आता फ्रेश वगैरे झालो आहे, आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. त्याच्यानंतर मग आपण जाऊ, बघू कुठे आजचा प्लॅन होतो जायचा. तर चला ब्लॉगला सुरुवात करू. तर मंडळी, आपण आता कॅन्टीनवर चाललो आहे. अमोल आहे आणि इकडे ओंकार दादा आहे. हो का? तर आम्ही असंच घरी बसून कंटाळा आला, तर बोललो जरा कॅन्टीनवरती जाऊन येऊया. पाऊस बारीक बारीक पडतोच आहे. या दोनच छत्र्या आहेत आमच्या. हे बघा, जाऊया आता कॅन्टीनवरती. तर हे बघा, हे कॅन्टीनवर आलो आपण. इकडे सर्व फुल झालं आहे, नाश्ता करतोय सर्व. आम्हाला वेटिंगवर आहे. कटवडा, कटवडा. हां, तुझं काय आहे? तुझं काय आहे? अरे मिसळ. आपण आता इथे बसलो आहे, थोडा प्रतीक्षेत आहोत, कारण तिकडे टेबल पर सर्व फुल झाले आहेत.
हा
त्यांचं झालं की आपण जाऊया तिकडे.
तो काय विचारतोय बघ, मिसळ आणि त्याच्याबरोबर मग फरसाण पण आहे.
हां हां हां, पण कसं कसं बोलला तो?
एक मिसळ, मिसळमध्ये फरसाण येणार, त्यानंतर एक वडा, मग कटवडा मिसळ, असं काहीतरी वेगळाच होणार आहे.
हां हां, कटवडा जॉईंट होणार सगळा. काहीतरी नवीन युनिक काय आहे काहीतरी आपण खाऊया. तरी बघा समोर बघताना ही आमची शाळा. आता ती सेमी इंग्लिश झाली आहे. आधी मराठी मीडियमच होतं, आता सेमी इंग्लिश झालं आहे. केंद्रशाळा होती आपलं, पहिलीपासून ते सातवीपर्यंत होती, पण आम्ही इकडे पाचवीपासून आलो. तर हे आहे पूर्ण कॅन्टीन.
कॅन्टीनचा परिसर.
हे आहे काशीनाथ काकांचं दुकान बेकरीमध्ये. आपला नंबर आता आला आहे. ओंकारदा सुरुवात करताय. मिसळपाव मागवलाय आणि आता एक एक वडा एक्स्ट्रा, म्हणजे मिसळ प्लस कट वडा. <laughs> तर चला खाऊया.
वडापाव खायचा आणि ढांग टाकून यायचा. तर आपण आता रिक्षाने आलो. पाऊस काय थांबत नाही. वाजले किती? 1 वाजलाय. आता जाऊया घरी, जेवूया वगैरे आणि नंतर बघू काय करतात आता. ऋषीवरून सगळे आले असतील घरी. पाणी बघा किती आहे. आत्ताच पाऊस पडून गेला, एक सर लागून गेली. आणि आपण आता थोड्या वेळात क्रिकेट खेळूया इकडे, जरा टाइमपास करूया. आता वाजलेत 2 वाजले असतील, जेवायचा टाईम झाला आहे, पण आले नाही ना अजून कोण.
2 वाजले.
जरा जवळ आहे अजून.
तोपर्यंत आपण जरा क्रिकेट वगैरे खेळूया. बाबांचा इकडे फोटोशूट करतोय ओंकार दादा, तोपर्यंत आपण खेळू. चला. तर आपला गेम ऑन झालेला आहे. तिथे स्टंप लाव, स्टंप लाव.
हे स्टंप एवढे आहे बघ, हे पूर्ण तुळस, हे तुळशीचं पूर्ण स्टंप
हा हार्ड असा आहे ना, चौके मारण्याच्याच मागे जातो.
समजणार कसा?
समजतं ते.
समजलं?
हा
चल टप्पी टप्पी जाऊ ना, टप्पी
हलका बॉल आणला पाहिजे.
हा
काय. गेम ऑन झालाय आपला, बघूया काय होतंय.
हलका बॉल आणला पाहिजे.
हा
हा
माहिती नाही, सॉफ्ट टेनिस.
Soft tennis.
हा हा डबल.
गेम आपला ऑन झालेला आहे.
ओ
छोट्या बाजून सुरुवात. अमोल आउट झालाय, माझा नंबर आलाय आता.
बघू नंतर.
बाहेरून पहिल्या बॉलात आउट झालो.
ओंकार सावंत यांनी हँडकट मारली.
युट्यूबर पहिला मला आवडलं.
सुंदर असा बीट केलेला आहे बॅट्समॅनने, पण पुढचा बॉल हा गुगली असेल.
क्रिकेट वगैरे खेळून झालं, आता घरी जातो आणि जेवतो. ऋषीचा मांड इकडं आहे. काय करता बाय? झाली पूजा तुमची करून? नाही, जातो आता. हा
हो हो मी बोटे ना माझा मी त्यांना घरात देवा जातात ना.
हे बघा,
तो कसं झाला
पूजा चालू आहे इकडे ऋषीची.
म्हणजे
ऋषीचा मांड आहे तिथं.
ते काय माझ्याजवळ ते काय भिजलेली आहे घ्यावा. चांगली चांगली पाच घाला.
कारण
गावकार कोण? हे घे, घे तांदूळ. म्हण. काय काय?
म्हणा म्हणायचं काय मध्ये बोललं काय कोणते बोलू
वहिनी झाला बाबा, तांदूळ धर. हा, म्हण. काय ऋषी बाबा, वर्षासारखा तुझा मांडवी भरलेला आहे. वर्ष
हसू का
देवीवाकडे पूजा केलेली आहे, त्यावर मान करून घे. यंदा काका नाही आहे, दक्षिण अक्षर
नाही नाही, आहे पण योग्य वेळ नाही.
नाही ये. हाय.
गेल्या वर्षी पण
मान करून दे मी आपला.
करून घे आणि आपला सर्वांना सुखी ठेव. गेल्या वर्षी नव्हते का? गेल्या वर्षी होते का? जरा ताट कर. हा, ताट कर, ताट पाना दे.
नाही ते शाप तरी मोडून टाक म्हणजे टेन्शन.
चांगला
ही बायकांना काय ते मस्त
ते आता नारळ घ्या आणि फोडा चला. प्रसादी घ्या आणि करा हळदी कुंकू घेऊन जावा.
निवेद करायचं.
हा आहे मांड ऋषीपंचमीचा.
नाही, किती लागणार आहे? तिथं आहे ना, एक एक ठेवा आणि बाकीचे ठेवा ना.
तो आरतीच तरी ये, आरतीच का नाही येत तू? आरतीच का येत नाही?
कालच ना.
अरे मग कालच पहिल्या आरतीच तू नाही म्हणजे कमाल नाही.
पाय
तर आज तरी येणार आहे, आज पण नाही येणार तू. बघूया येतच काय. हा आपल्याकडे नाही वरणा. विजय का गेला? आंघोळ करतोय. काय माहिती. तर आरतीला आता सर्वजण येतात. आज आपल्याकडून आरतीची सुरुवात आहे. तर आता मी जरा रेडी होतो. आता आपण आरतीला सुरुवात करूया.
बाळका भक्तीचे मग शिर लावून नाव ठेविले गजानन, नाव ठेविले गजानन. नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया, नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया. मंगलमूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. इंद्राच्या त्या दरबारी सभा बैसली देवांची, इंद्रावरून काय घसरला चंद्र हसला भारी. दिला दिला ओ दिला चंद्राला त्या शाप दिला, बालपणे सौंदर्याला गणेश चतुर्थी दिवशी तुझे मुख कोणी पाहणार नाही, मुख कोणी पाहणार नाही. नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया, नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया. मंगलमूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. त्या पार्वती मायेनं बोलविले दोघांसी, गणेश हो कार्तिकासी, प्रदक्षिणा दोघांनी मोदक केले त्यासी. गर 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 प्रदक्षिणा गणेश घाली प्रदक्षिणा, पृथ्वी भोवती कार्तिक फिरला अंत भेटला नाही, अंत भेटला नाही. नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया, नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया. मंगलमूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. त्या रिद्धी सिद्धी राया त्या गणरायाच्या पाया, अनंत गुणांचा तू परमेश्वर सृष्टीचे गुणदाया. शिवसुता गौरी पुत्रा आदिगणाचा तू पिता, गौरी नंदना करू वंदना नित्य तुझे गुण गाई, नित्य तुझे गुण गाई. नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया, नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया. मंगलमूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
आली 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 श्री अनंत चतुर्थी आली. श्री विसर्जन होत असता उदास दुनिया झाली. मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गहिनीनाथ हे मंगल पूजन हृदयी ठाई ठाई, हृदयी ठाई ठाई. नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया, नमो नमो गणराया तू 14 विद्येच्या पाया. मंगलमूर्ती अमर मूर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
पाऊस आला, तू भिजत आलस? पाऊस मोठा आलाय.
मजबूत झाला.
अर्धी मंडळी तिकडे थांबली आहे.
बोल तू, आमची शिशू बोलेल.
तुषा, तू इलं कधी? सकाळ आलं कधी?
सकाळी आलो.
किती वाजता आलं? गर्दी होती? लय होती गर्दी. मग झोपून भेटला की नाही तू?
मिळाला.
नाही भेटला?
मिळाला.
मिळाला ना?
मग कोणत्या ट्रेनने आलीस?
बोरवलीचा.
बोरिवली वसईवरून आली.
हम्म.
हा,
ए गोट्या, माझा फोटो काढ.
इकडे बघा,
इकडे गेले कॅमेरा. कितवी जातो शिशू? कितवी जायस तू?
दुसरी.
दुसरीत गेलं.
दुसरी मध्ये. वा. आता तुला शाळेला किती दिवस सुट्टी आहे?
5 दिवस सुट्टी, पण मी 8 दिवस.
5 दिवस शाळेची सुट्टी आहे.
5 दिवस.
तुझी सुट्टी किती दिवस आहे? 8 दिवस.
8 दिवस.
वा, व्हेरी Good.
हुशार आहे. Good job.
Ganpati Bappa Morya.
Morya.
हा,
मंगलमूर्ती उंदीर मामा की तुझ्या खाण्यापिण्याची.
मोरया. जय. सोय.
हा, सगळं येतं.
शाळेत शिकवलं ना तुला.
हॅलो. हा, अजून नाही रे होत कोण?
नाही. कॅन्टीनवर.
मग गेलेले खय ते दोघे जण?
खारे बटन.
खारेपाटणात एवढे दिवसभर होते
नाही.
मग?
खा कॅन्टीनवर आले.
अरे पण खारेपाटणात खय गेले पुढे? दुपारी गेलेत 12 वाजता, माहिती आहे ना? मग
खरी गेले माहित नाही.
आल्यावर विचारशी ना, आल्यावर विचार खय गेलो होतोस म्हणून. हा, दम देते का पप्पा? देतो सकाळी गेलो तो, अजून आलो नाही.
कोण
तुझो पप्पा खारेपटणात गेलेलो सकाळी.
तुम्हाला येणार म्हणून संध्याकाळी?
संध्याकाळी काहीतरी फिरूक गेले ते, एका नेला नव्हता म्हणून यो असो हा. काय झोंबडा मारता बाय, दे मेला इकडं.
हे
सफरचंद आहे,
डाळिंब आहे सगळा.
सगळे लुटणारी माणसं आहेत.
डाळिंब आहे,
लूट मारता आलो इकडं.
अरे दाखव, ही लुटणारी माणसं आहेत सर्व.
डाळिंब आहे.
पेरू चांगला आहे.
लूट चालली आहे प्रसादीची. आरत्या वगैरे सगळ्या झाल्या आता वाडीतल्या. अजून 2 दिवसाचा उपवास करी होता. एवढा घेतला ना भाऊ. येशी?
पाणी सगळं बाहेर आहे.
लवकर ये रे इकडे.
आधीच पाय मुरगा ठेवला ना.
हा मला उद्याचा काय करूया?
अरे विषय आहे. अरे विषय उद्या जाऊया. पार्टी येते आपल्या.
पार्टीला पण आपल्या गाडी बिडी दीपक ताई तेवढा टाइम थांबवच हवा.
दीपक आपण गाडी
खयची गाडी?
दोन बाई आहेत त्या.
त्यांना सांगितलं ना दीपक भाडा.
काय
हा बघा चला.
चला.
2 गाड्या असतील बघा. कोण आहे अजून?
बंडू बंडू काय बंडू
बघ विचार बंडू.
मग गण्याशी गण्या येऊया.
गण्या मग पण आहे आणखी ती गाडी आहे. त्या विचारे
काय
पार्टीचा प्लॅनिंग चाललाय आता.
काय संध्याकाळी
तू 11 वाजता कशा? 8 वाजता ये, 8 वाजता.
सगळ्यांचा नाश्ता पाणी यांना द्यायचा मग.
हा हा.
हे बंड्या हे असं
करू नका.
काय आहे विषय? काय आहे विषय? काय सांग.
उद्या पैशा
आता मेरा बंद झाला.
आता मेरा बंद झाला.
किती वाजले माहिती तुला? 11 पण नाही वाजले. 10:30 वाजले. स्टेशनला
स्टेशनला काय ते मरू
विषय गण आहे इकडं. पार्टीचा विषय चालू आहे. विषय गण आहे. आरत्या सगळ्या झाल्या, आता पार्टीचा विषय झाला आहे.
हा मंगळवारी मंगळवारी
<laughs>
बघा वारं जसा
10:30 झाले.
अरे राण्या मंगळवार पकडला, मंगळवार ना 12 नंतर खाल्ला तर मंगळवार मी पण नाही खाणार.
मी पण नाही मंगळवार.
तर नेऊन ठेव.
12 नंतर
काढून ठेवा एवढासा.
हडका डाव चुकून.
नाही, लफडा तेच होतं कारण कोण सोमवार
अरे वार कसा
आता चला, आता जाऊया.
आता तयारी कोणाची आहे? आता कोणाची तयारी आहे? पण जाणार कसं?
जाणार एक लफडा आहे.
चिकनवाला मेला झोपला.
ह्याच्यावरच कॅन्टीनवरच.
आता वाजले किती?
हा.
10:30 वाजले. नाही, आता चला तुम्ही.
कॅन्टीनवरच.
10:30 वाजले तरी. म्हणजे आता तो ऑर्डर देऊन ठेवा.
आता एक
म्हणून कशाला? सोमवारी
लफडा तो वाराचा लफडा.
आता पण नाही अगोदर.
हा, थांबणार रोज. त्या 2000 भेटतील त्या का थांबला नाही का?
सोमवार मंगळवार आणि असं आलं
नाही, वार पाळतो तर नाही होत ना वाराला.
बारा दिवशी नाही होत.
मंगळवार कोण आहे?
मंगळवार रात्री 12च्या नंतर खाल्लात ते.
तेच म्हणतो, मंगळवारी मी काय म्हणतो, मंगळवारी
दिवशी म्हणून भाजी बनवूया.
मंगळवार
वांग्याची भाजी म्हणा.
मंगळवारी 12च्या नंतर कोण ready?
12च्या नंतर खाऊ शकतो.
चल राहू
अरे पण ऐका,
बकरा कापणार.
12 नंतर. अरे मग आला बकरा कोणतरी कापायचा तोपर्यंत आता पहिले बाजूच ठेवायचा बकरा कापताना.
मेला असा काय नुसता खाणार?
नाही नाही तर काय करायचं, बकरा कापायचा.
घन विषय, घन.
दोघांनी येऊन भरवून ठेवूया. काय यांना मी भरवून.
काय हे डिसाईड
करायची?
हे तीन गाड्या आहेत रे. आता तीन गाड्या, आता गेलो तर असं जाऊया.
हे नंबर आहे त्याचा.
अरे आज रविवारच आहे.
वैभव, वैभवचा हा कुठला पण?
अरे तर हा पिक्चर ओंकार थांबणार नाही.
प्लॅन झालाय भाई, प्लॅन झालाय.
जेवताय का जरा?
नाही रे.
नाही. आमचा वेगळाच प्लॅन चाललाय.
ठरवत नाही काय नाही त्याच्या.
अरे आता जायचं.
जेवणाची पानं वाढलेली आहेत.
अरे आता जायचं आहे आता.
मग जरा एक एक भाकरी खाऊन या, मग नंतर जाऊया कुठे.
मेला मग सोमवार चालू झाला.
कसं सोमवार चालू होईल?
12 नंतर.
12 कोण वाजला? 11 वाजता बंद झाली. 10:45 झाले.
शिवाय मी पण चालवतो.
आता जाणार का पण?
काय करूया?
आहे, जाऊ दे,
घरी गणपती आहे.
त्यामुळे मी नाही घरी गणपती म्हणून
चायनीज होता
जरा डिसाईड काय होतं बघूया बाबा.
गाडी कोणाची आहे?
तीन आहेत गाड्या.
ती कोणाची? बंडूची एक, बबलूबाची एक आहे, अजून कोणाची आहे?
बंडूच्या दोन आहेत.
बंडूची दोन आहे.
संधू, बुधवारी आता हा चला बाबा बघा बघा.
आता
आता बुधवारचा काय विषयच नको कुठे.
बुधवार, हा बुधवार. मग मग ऑन the spot आता
आता ओंकार सोडून जावं लागेल. ओंकार सोडून जावं लागेल.
मग स्टेशनला जावं लागेल.
स्टेशनला तिथेच जावं मध्ये जावं लागेल.
स्टेशन नाही, तिथपर्यंत नाही भेटणार ना. तिथपर्यंत जायला पर्याय पण नाही ना.
तिकडे ओंकार सोडून ओंकार स्पॉन्सर आहे.
स्कूटी बाईक होती किती येते?
चला ना, त्याच्याकडे
मग आत्ताच गाडी चालवतो.
नाही,
कमेश आहे ना, कमेश.
घरात ताटा वाढलेली आहेत, पहिलं सांगतो काय.
आधी काय सांगा, आमचा
थांबा, 10 20 30 करतो, 10 20.
तुला मी 100 असा.
100 100 माझ्यावर आला म्हणजे झाला जायचा.
हेच आहे, लवकर सांगा काय ते.
त्यावेळेला गप्पा चला, बाहेर चला.
पेंडिंगवर.
पार्सल असेल, पार्सल तर बघ.
तो आमच्याकडे पाठवून द्या.
एक काम कर, त्याला बोल अवेलेबल आहे का, भेटेल काय? तासभराने माणूस येईल तिथे, एवढं एवढं पार्सल आहे.
तासभरात नाही, तासभरात सोमवार चालू होईल.
हा. नाही नाही, वाजले किती?
अरे हो, नाही.
11 वाजायला.
बरोबर बरोबर.
10:45.
अरे ह्याचे ना येऊ किती वेळ लागतात?
बघ विचारून.
अरे इथून जायपर्यंत बनवून ठेवूच का?
हा.
परत 12 वाजता.
नाही अरे काय बनव बरं, 12 काय सगळं आणायला लागणार नाही त्याला, त्याच्या समोर अवेलेबल असणार सगळं.
अवेलेबल असेल बरोबर, पण
वैभव आहे का बघा ना.
ते फोन लावतोय.
ऑर्डर असते तर
आपलं
त्याला ऑर्डर असेल तर.
थांब थांब.
विचार अवेलेबल आणि आता जर कोणाची ऑर्डर असेल ना, कोणाची ऑर्डर असेल कॅन्सल.
थांब, लागला पण.
हॅलो.
Vaibhav cafe.
Hello Vaibhav, कुठे आहे रे? अरे एक ऑर्डर होती मोठी, भेटेल काय? काय भाई, भेटेल काय? वैभवकडे दे ना जरा.
राईस आणि चिली.
किती आहेत आपण?
काय काय सांगा पटकन.
काय ट्रिपल
हॅलो.
10-12 माणसं आहेत.
हा, ट्रिपल राईस पाहिजे होते.
हा.
म्हणजे फुल पाच पाहिजे.
हाफ, हाफ.
फुल पाच.
फुल पाच.
फुल पाच. हा.
फुल पाच पाहिजे होते ट्रिपल राईस. हा.
अरे हा पाप घ्या मग सगळ्यांना एक एक पिशवी भेटत आहे रे.
हा, ट्रिपल राईस. हा. हा, बनवून ठेवलंच तर येता मी घेऊन जाता पार्सल.
हा. टेकअवे.
होईल ऑर्डर?
होईल ना?
कितीपर्यंत, किती वाजेपर्यंत विचार आहे?
किती वेळ येऊ?
पण अरे लगेच.
हा, मग लगेच येतो.
ओंकारला बोलव बाहेर.
10 जण
स्पॉन्सर कुठं आहे?
चालेल.
ओंकार आतमध्ये आहे.
थांब, त्याला 2 मिनिटात करतो मी.
जेवायला बसलो.
थांब, बोलवतो.
2 मिनिटं फोन करतो लगेच.
थांब 2 मिनिटं.
हा.
7 5 किती? 11. नाही मला 12 12.
नाही ह्या मेला
मग 7 5 12 जण आहेत आपण.
अरे मेला
मी नाही आहे.
तू नाही आहे, मग 11.
इथून आया.
अरे 12 रे, 6 6 6 फुल.
हा, मग चल 6 सांग. 6 फुल.
फुल नको भरू,
अरे मग ते हाफ
अरे 6 फुल म्हणजे डबल होणार.
नाही नाही, का नाही फुल करून दे.
अरे 6चे डबल होणार रे.
6चे डबल कर रे, फुल 1/2.
अरे फुल आणि हे वेगळा वेगळा असतं क्वांटिटी.
अरे 6 फुल म्हणजे
नाही पण त्या सांगताना काय सांगायचं, तर 6 फुल बनवून ठेव असं म्हणतोय मी.
6 फुल नाही, 12 फुल हाफ करायला सांगितलं.
हा
हा हा, त्याला सांग.
हा मेला, नको सांगू दे.
12 फुल हाफ कर.
झाला.
झाला आता.
अंडे तू.
भांडे दोन मांजरू
अरे यायचं मांजर.
6 फुल आणि 5 12.
अरे मांजरू आहे त्या कांडेचोर म्हणतात, या मांजरू आहे कांडेचोर म्हणतात.
अरे बघ मेला खांडेचोरच वाटतंय.
तसाच आहे कांडेचोरासारखा मांजरो आहे.
हो, ये इकडं. आता मारणार होतो मी दांडा बिंडा.
नाही या.
12 हाफ पाहिजे.
म्हणजे साफ फुल.
हा हाफच द्या, फुल करून देऊ नको सहा, कारण इथं कसा द्यायचं वेळ.
हा 1/2 कर.
12 हाफ.
चायनीजची ऑर्डर दिलेली आहे, फक्त आपण घेऊन यायचं जाऊन, एकानं जायचं आणि घेऊन
नाही घेऊन ये.
काय
यायचा.
घरी आहेत ना?
हॅलो
घेतला ना ऑर्डर?
नाही, कसं काय?
हॅलो,
होय
बंडू आमचा फोन करून ऑर्डर देत आहे.
12 हाफ दे.
हां 12 हाफ दे.
सगळं झालंय ना तेव्हा.
शेजवान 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 ट्रिपल नको, ट्रिपल नको, ट्रिपल किती नाही रे, ट्रिपल वजा कशा काय ट्रिपल कसे आहे,
एकत्र हा शेजवान चटणी एकत्र काय
ट्रिपल नको,
ट्रिपल रे
ट्रिपल राईस सांगा.
शेजवान सांग, ट्रिपल करायचं मरूस
हॅलो,
एकच सांगा काय तर.
भांडी कशी आहे
हां
मग हे कर, शेजवान राईस करताय ना? हा शेजवानच कर.
शेजवान दे 12 हाफ. आणि प्लेट बी सगळं घेऊन या.
प्लेट पण दे, त्यात देईल सगळं, ते कंटेनर देईल.
याच्यातच दे कंटेनर
इथंच बसून खाणार ना,
हां बाहेर बसून खाणार.
बाहेर म्हणजे आहेच ना.
किती झालं पैसा?
हा चे फुल
6 फुल है. किती होत आहेत? कॅल्शियम मारताय की?
12 फुला
<laughs>
108 गुणिले 6
12 फुल 12 हाफ.
960.
960 ना? ठीक आहे,
ओके ओके.
960
काय टेन्शन नाही त्यांना,
6 फुल,
माझ्याकडनं पार्टी मी देतो.
160 आहे वाटतं फुल.
160 हे 80
160 रुपये फुल. चायनीजची ऑर्डर दिलेली आहे, चायनीजची ऑर्डर दिलेली आहे.
दिली हा, किती झाले?
960 रुपये टोटल झाले. तिकडे जाऊन घेऊन यायचं पार्सल.
कोण आणणार?
ओंकारदा स्पॉन्सरशिप करतोय, बंडू जायला आहे.
हा
हा
ओंकार.
ओंकारदा स्पॉन्सरशिप देत आहे, पार्टी देत आहे पोरासनी. बंडू आणि जितूस पाठवलेला आहे घेऊन यायसाठी. सगळं तयार लगेच झाला. हे आयडिया भारी होती. आपण तिकडे जाणार, परत गाड्या घेऊन जाणार लपडी.
डायरेक्ट जाऊन परत येणार किती वेळ होणार
हे भाई पार्सलची ऑर्डर चांगली आहे, कडक आहे, मस्त आहे. वेट करायचा डायरेक्ट झोमॅटो स्विगीसारखंच आहे इकडे, आपण फक्त जाऊन घेऊन यायचं.
किती प्लेट सांगितले?
हां
किती प्लेट सांगितले? 10
6 फुल सांगितलेत.
6 प्लेट होतील काय? पाहिजे की अजून मागव.
नाही ते हाफ होतील ना पूर्ण.
हा होतील बारा.
तो सेपरेट हाफच देईल 12 बांध हे करून सेपरेट कंटेनर टाकून. सगळे आता प्रतीक्षित आहेत.
आता कोणती गाडी आहे?
एक जादा गाडी आहे LTT.
ओंकारदा चाललाय मुंबईला.
LTD ला इथून डायरेक्ट LTD.
हां LTT.
LTD वरून.
सावंतवाडीवर.
गाडीचा हे काय आहे रनिंग स्टेटस काय आहे गाडीचा?
थांबत नाही कुठे?
गाडी
आता 12ला सुटणार सावंतवाडीवर.
ते कुठे?
अच्छा 12चा टायमिंग आहे.
इथे कोण बसलाय?
रनिंग स्टेटस काय आहे?
अजून 12ला सुटणार तिकडून, 12ला सुटेल त्याच्यानंतर समजेल ना.
ना 12ला सावंतवाडीवर सुटणार.
मग इथे
ओंकारदा आपला चाललाय, चल सांभाळून जा,
हे कधी रे
बाय.
टाटा.
हा देवी.
ओंकारदा आता निघाला, सुट्टीचा प्रॉब्लेममुळे त्याला लवकर जावं लागलं. तर लास्ट टाइम मी आणि ओंकारदा एकत्रच गेलो होतो गौरी गणपती विसर्जन करून.
हा ते मध्ये काम केलं
आज लवकर झालाय.
आणि सोडायला आम्ही चाललोय.
आमचा स्पॉन्सर निघाला, पार्टी दिला आम्हाला आणि चाललाय.
सांगितलं
हॅलो, हा हा बोल ना, बोल.
चल घेऊन काय आला पत्रावळी नाही दिला ना, पत्रावळी आणतो
अरे पत्रावळी घेऊन ये. ते हे नाही कंटेनर नाही, चार्जिंग गाडी
मामा, पत्रावळी दे ना. ए मामा पत्रावळी दे ना, 2-3 पत्रावळी दे.
दोन तीन काय आठ आठ ना 12.
आणलं 8 प्लॅस्टिकमध्ये माझा ना. हा मोदी
एवढ्या कशा एक्स्ट्रा आहे ना ती.
पार्सल आलेला आहे आपला,
काय मागवलं होतं त्यांना?
तात्याच दिल्या, तात्यास तात्यास 12 एक एक्स्ट्रा होती ना.
हा काय नाही
चला खाऊया. ठीक आहे, प्लेट घे. <laughs> विषय हार्ड आहे. गोंती एक एक गोणी उचला, एक गोणी
ए मोल हे हो खाली हो,
नको, आम्ही इथेच बसतो. हा, आपण इथेच बसतो.
ते चटणी पण घ्यायची.
हे गोट्या खाली
हे का
आम्ही जरा हायजेनिक.
हो,
कंटेनरमध्ये नाही दिलंय, ह्याच्यामध्ये दिलंय प्लॅस्टिक पिशवीमध्ये.
आतमध्ये गोट्या, हे आतमध्ये चला,
चला म्हातारा.
आणि आपल्याला पत्रावळी भेटते.
हे गोट्या आतमध्ये चला.
चला आतमध्ये बसून खाऊया. येवा हे सगळे घेऊन या. जितू बघता आमचा खाणार नाही बिचारा, बाकी सगळे खाणार आहे.
पिठलं आहे की घेऊन ये.
दे एकच ओरडी, एकच आहे.
एवढीच आहे.
चल पत्रावळी काय कमी पडली काय?
पत्रावळी कमी पडली. हा अरे अजून पत्रावळी आणायला पाहिजे.
करा सुरुवात.
दिला किती ते ते आता यांना दिलं होतं, अस्मिताला आणि सेजल.
पार्टी आपली झालेली आहे, सक्सेसफुल पार्टी झाली, लगेच प्लॅन झाले आपले आणि लगेच मग पटापट सर्व गोष्टी झाल्या. सो चला आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नीट राहा.